शहादा तालुक्यातील पाडळदा शहादा रस्त्याची दुरावस्था झाली आहे. पाडळदा शहादा रस्त्यावर अवजड वाहनांची संख्या वाढल्याने रस्ता नादुरुस्त झाला. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने रस्ता दुरुस्ती करून देण्याच्या आधी अन्यथा परिसरातील नागरिक आणि प्रवासी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला. शहादा तालुक्यातील पाडळदा शहादा रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावरून दररोज अवजड वाहने ये जा करत आहे. अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे कमालीची दुरवस्था झाली असून रस्त्याची पूर्ण वाट लागली आहे. सात किलोमीटरचा रस्ता कुठेही चांगल्या स्थितीत राहिलेला नाही. अशा अवस्थेमुळे येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित दखल घेऊन या रस्त्याचे संपूर्ण नव्यानेच काम करावे, अशी मागणी पाडळदासह परिसरातील गावातील नागरिकांनी मागणी केली आहे. मात्र संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केलं तर परिसरातील ग्रामस्थांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. शहादा तालुक्यातील गोमाई नदीवरील पुलाच्या काम सुरू असल्याने पाडळदा शहादा या रस्त्यावरून वाहतूक वाढवली आहे, त्यामुळे रस्ता अतिशय झाला आहे. त्यामुळे तातडीने रस्ता दुरुस्ती करून देण्यात यावी, अन्यथा परिसरातील नागरिक आणि प्रवासी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.